तुझ्या कष्टकरी बहिणीला का भिकेला लावतोस आणि तिच्या पैशांवर डोळा ठेवणाऱ्यांना हैवान बनवतोस? खरंच जर असेल ना मी तुझी लाडकी बहीण, खरंच जर असेल ना मी तुझी लाडकी बहीण, तर नको मला तुमची पंधराशे रुपयाची भीक. मला सन्मानाने वागवण्याची सर्वांना देशील, मला सन्मानाने वागवण्याची सर्वांना देशील. तुझ्या लाडक्या बहिणीच्या हाताला चांगलं काम दे, तुझ्या लाडक्या बहिणीच्या हाताला चांगलं काम दे आणि तिला तिच्या कष्टाचाच दाम दे, आणि तिला तिच्या कष्टाचाच दाम दे. स्वाभिमानानं जीवन जगेल अशी खात्री दे. गरज असेल त्याच बहिणीला मदतीचा हात दे, गरज असेल त्याच बहिणीला मदतीचा हात दे आणि तिचं सुखी आनंदी आयुष्य जगण्याला साथ दे, तिचं सुखी आनंदी आयुष्य जगण्याला साथ दे. पावलोपावली भीतीने वावरणाऱ्या बहिणीला, पावलोपावली भीतीने वावरणाऱ्या बहिणीला मुक्तपणे हिंडताना चारित्र्य रक्षणाचं तू वचन दे, मुक्तपणे हिंडताना चारित्र्य रक्षणाचं वचन वचन दे. आणि तुझ्या बहिणीवर वाकडी नजर कोणी टाकली, अन्याय अत्याचार करणाऱ्याला करणाऱ्याला कडक शासन कर, अन्याय अत्याचार करणाऱ्याला कडक शासन कर आणि शिवराज्यासारखे तिथेच त्याचे हातपाय कलम कर, शिवराज्यासारखे तिथेच त्याचे हातपाय कलम कर. मला खात्री आहे दादा कार्यकर्तृत्वावर, मला खात्री आहे दादा तुझ्या कार्यकर्तृत्वावर कोणत्याच बहिणीवर यापुढे संकट येणार नाही आणि कोणतीच बहीण हुंड्यासाठी इथे जाळली जाणार नाही. दादा मला फक्त एवढे आणि एवढेच आश्वासन दे, दादा मला फक्त एवढे आणि एवढेच आश्वासन दे, माझ्याच देशात स्वच्छंदीपणे मला जगण्याचा अधिकार दे, माझ्याच देशात स्वच्छंदीपणे जगण्याचा मला अधिकार दे. धन्यवाद.
खूप खूप छान ताई, अतिशय सुंदर रचना या ठिकाणी तुम्ही सादर केलेली आहे. आपला सन्मान घ्यायचा आहे आणि या ठिकाणी वैजयंतीताई सिन्नरकर यांनी सोनवणे मॅडमचा सत्कार करायचा या ठिकाणी मॅडम या. बहिणीच्या विषय निघाला त्यावर मला लता आयवळे यांच्या कवितेच्या ओळी आठवतात. पहिले सन्मान घेऊया. त्या असं म्हणतात, तुझी भाकरी नको रे नको बांधाचा कोपरा, तुझी भाकरी नको, दादासाठी म्हणते ती की मला काय नको तुझे पंधराशे रुपये वगैरे काही नको दादा, तुझी भाकरी नको रे नको बांधाचा कोपरा, शिनलेल्या माझ्या जीवा एक रात दे आसरा. फक्त एका रात्रीचा आसरा हवा असतो बहिणीला, काय असतं? भावाने पंधराशे रुपये दिले तर काय उपकार करतोय? दाजी लोक सगळे इथे खवळले जातात. असो, त्यानंतर जनार्दनजी देवरे सरांना विनंती करतो की त्यांनी वरती बसायचं व्यासपीठावरती आणि यानंतर प्रतिभाजी खैरनार मॅडम आपली रचना सादर करतायत.
नमस्कार.
श्रावण महिना सुरू आहे. एक श्रावण महिन्यातली कविता घेते. श्रावण. श्रावणाच्या उंजळीत सणासुदीची आरास, श्रावणाच्या उंजळीत सणासुदीची आरास, चिंब पाऊस सरीत झाला नातांचा मास. काळ्या मातीच्या अंगाला, काळ्या मातीच्या अंगाला आला हिरवा शहारा, डोंगराच्या माथ्यावर काळ्या ढगांचा पहारा, डोंगराच्या माथ्यावर काळ्या ढगांचा पहारा. रिमझिम पावसात, रिमझिम पावसात शंकराची उपासना, ब्रह्मगिरी पायथ्याला कसा फुटतोय पान्हा, ब्रह्मगिरी पायथ्याला कसा फुटतोय पान्हा. झुला झुलतो झाडाला, झुला झुलतो झाडाला, नागपंचमी सणाला, येते माहेर वाशीन तिच्या माये माहेराला, तिच्या माये माहेराला. येता नारळी पौर्णिमा, येता नारळी पौर्णिमा, पूजा होते सागराची, शन सण रक्षाबंधनाचा, माया भाया माया भावा बहिणीची, माया भावा बहिणीची. दही दही हंडी फोडायला बाळ गोपाळांची टोळी, दही हंडी फोडायला बाळ गोपाळांची टोळी, खडकाच्या अंगावर चिंब शेवाळाची चोळी, खडकाच्या अंगावर चिंब शेवाळाची चोळी. अवसेला पोळासन, अवसेला पोळासन, गोड घास बैलमुखी, गोड अवसेला पोळासन, गोड घास बैलमुखी, घाम गाळा त्या जीवांना, ठेव देवा तुझ सुखी, ठेव देवा तुझ सुखी. धन्यवाद.
खूप खूप छान मॅडम, काय सुंदर कविता करतात तिकडची लोक, नाही तर आमच्या निफाडकडे मॅडम सत्कार घ्यायचा आहे. सारिका सोनजे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी प्रतिभा खैरनार मॅडम यांचा सन्मान करायचा आहे. अतिशय छान रचना होती. तसं तर नांदगाव हे खेडेगावाचं शहर आहे आणि इथल्या छान रचना या ठिकाणी, ज्याला आपण मातीतलं अस्सल बीज आपण म्हणूया, सुंदर रचना या ठिकाणी त्यांनी सादर केलेली आहे. मी असं म्हणतो होतो की आमच्याकडच्या ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारच्या बहारदार किंवा सुंदर आशयघन कविता होत नाही. मग आमच्याकडच्या बाया पण प्रयत्न करतात प्रतिभाताईंसारख्या. मग ते कसं प्रयत्न करतात की ओढ्याच्या त्या काठाला माझा नवरा दारू पाडी, ओढ्याच्या त्या काठाला माझा नवरा दारू पाडी, आणि कोणे मेल्यानं केली चाळी आणि आली ना पोलिसांची गाडी. अशा प्रकारच्या त्या कविता असतात. पण इथली लोक छान सुंदर कविता करतात. आणि यानंतर भाऊराव साळवे या ठिकाणी आपली रचना सादर करत आहे. सुशील कुमार शिंदेंना मी विनंती करतो की त्यांनी वरती व्यासपीठावरती येऊन बसायचं आहे. सुशील कुमार शिंदे. आणि मला वाटतं सुशील कुमार आहेत का? नाही. मग सपना शेंडगे आहेत का? या, त्यांनी येऊन बसायचं आहे. उपस्थित सर्वांना एक विनंती आहे की गव्हर्नमेंटने सगळ्या प्रकारच्या गोष्टीवरती टॅक्स लावलेला आहे, परंतु किमान टाळ्यांवरती अजून टॅक्स लावलेला नाहीये. टाळ्या वाजवायला हरकत नाही, वरचे पत्रे उडेपर्यंत वाजवल्या तरी चालेल, पण प्लीज कवीला काय पाहिजे असतं, पुरस्कारापेक्षा टाळ्या महत्वाच्या आहेत. भाऊराव साळवे सर.
माझं गीत आहे मनातली सुंदरी. कविता रूपामध्ये गाण्यात रूपांतर कसं हे दाखवतो. मनातली सुंदरी बसली रंगमालात, मनातली सुंदरी बसली रंगमालात, तुझ्यासाठी आलो मी ग नांद या गावात ग बसून गाडीत, तुझ्यासाठी आलो मी ग नांद या गावात ग बसून गाडीत. रूप तुझं जणू रत्नाचे खाना, हरपून गेलं बघा माझं देवाना. हळी कशी पडती बघा हसताना गालात, हळी कशी पडती बघा हसताना गालात, तुझ्यासाठी आलो मी ग नांद या गावात ग बसून गाडीत, तुझ्यासाठी आलो मी ग नांद या गावात ग बसून गाडीत. जाईची मोगरान चाफ्याची गती वेणी, जाईची मोगरान चाफ्याची गती वेणी, नेसून आली बघा ती हिरकणी. चंद्र सूर्य दोन्ही दिस नैनात, चंद्र सूर्य दोन्ही दिस नैनात, तुझ्यासाठी आलो मी ग नांद या गावात ग बसून गाडीत. संत गतीनं लिहिलं गाणं, भाऊराव शाहीर गातो छान, गुणगुण करतो बघा गोड गोड शब्दात, गुणगुण करतो कसा गोड गोड शब्दात, तुझ्यासाठी आलो मी ग नांद या गावात ग बसून गाडीत, तुझ्यासाठी आलो मी ग नांद या गावात ग बसून गाडीत. नमस्कार.
छान, पुन्हा एकदा आपल्या ग्रामीण भागातला नवीन बाज आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळाला. आणि या ठिकाणी साहेबरावजी नंदन यांना विनंती करतो की त्यांनी भाऊराव साळवेंचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. आणि त्यानंतर आदरणीय देवरे आबा.
खरं तर आबाबद्दल काय बोलावं, आमच्या मनमाडची शान आहे, गझलेचा मान आहे. खूप वेळा आम्ही आबांना ऐकलं आणि आबांच्या सुंदर गझल असतात, मनाला भावस्पर्श करणारे गझल असतात. मला वाटतं आपण अशीच एक सुंदर या ठिकाणी गझल सादर करावी अशी विनंती.
धन्यवाद. गझल घेतो, तरन्नुममध्ये घुसण्याचा प्रयत्न करतो.
आता खूप छान छान गझल वगैरे झालेल्या आहेत, निसर्ग वगैरे काय असतं ते, परंतु काही प्रश्न मी माझ्या गझलेतून मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. इथल्या कवींना माहिती आहे, नेहमी मी प्रश्नच मांडत असतो. तसेच हे काही प्रश्न बापूजींना विचारलेले हे प्रश्न. मागे वळूनी बघा एकदा प्रिय बापूजी, मागे वळूनी बघा एकदा प्रिय बापूजी, मागे वळूनी बघा एकदा प्रिय बापूजी, मस्तीत झुलतो आहे आपुला देश बापूजी, मस्तीत झुलतो आहे आपुला देश बापूजी. इथे न परवा कुणास कसली उरली आहे, इथे न परवा कुणास कसली उरली आहे. सेवा साधन मेव्या करिता छान बापूजी, मस्तीत झुलतो आहे आपुला देश बापूजी. पुढचा शेर नारायण. हरेक येथे मागत आहे आता आरक्षण, हरेक येथे मागत आहे आता आरक्षण, वस्त्र फाटके गुणवत्तेला नित्य बापूजी, मस्तीत झुलतो आहे आपुला देश बापूजी. कुणी न जातो भक्ती भावे देवळात पण, कुणी न जातो भक्ती भावे देवळात पण, रोख कमाई संस्थानांची ठेव बापूजी, मस्तीत झुलतो आहे आपुला देश बापूजी. पुढचा शेर. महात्मा फुले स्वामी नाथन इथे न रुजले, नाही रुजले. महात्मा फुले स्वामी नाथन इथे न रुजले, कुणबी झाला गळफासाचा मित्र बापूजी, कुणबी झाला गळफासाचा मित्र बापूजी, मस्तीत झुलतो आहे आपुला देश बापूजी. हाही नकटा तोही नकटा, हाही नकटा तोही नकटा गुढी नकट्यांची. हाही नकटा तोही नकटा गुढी नकट्यांची. कादा भिकता मतपेढीला प्रिय बापू, कादा भिकता मतपेढीला प्रिय बापूजी. मस्तीत झुलतो आहे आपुला देश बापूजी. मागे वळुनी बघा एकदा प्रिय बापूजी. देशीत झुलतो आहे आपुला देश बापूजी, देश बापू.
वा वा वा, आबा अतिशय छान. गझलकार देसले आबांची या ठिकाणी या निमित्ताने आठवण आली. त्या आबांपासून ह्या आबांपर्यंत गझलेची ही परंपरा पुढे चालू ठेवणारे जनार्दन आबा देवरे यांचा सन्मान या ठिकाणी आजचे परीक्षक चिदानंदजी फळके या ठिकाणी त्यांचा सन्मान करत आहेत. या सर, फळके सर या. आणि यानंतर चिदानंद फाळके आणि वैजयंती सिन्नरकर यांनी वरती बसायचं आहे. यांची रचना या ठिकाणी होणार आहे. खूप खूप धन्यवाद. आबांच्या या बापूच्या गझलेबद्दल मला कवी संजय आहेर यांच्या कवितेतल्या काही ओळी आठवतात की ते असं म्हणतात की बापू तुमच्या देशाचं आता काही खरं नाही, बापू तुमच्या देशाचं आता काही खरं नाही आणि भर चौकात मणिपूरला नागवली जाते बाई. बापू एक संघ हा भारत देश, बापू एक संघ हा भारत देश जाती धर्मात वाटला आणि रोज इथे एक धर्म दुसऱ्यावर बसतोय खटला, असा हा आपला देश बापूजींच्या चिंतनातला, चिंतेतला आणि आता आबांच्या चिंतेतला देश आपण भारत देश या ठिकाणी आहोत. यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या मुख्य संयोजिका, असं नको व्हायला की ज्याचा मालन त्याचेच हाल, कवयित्री अश्विनीताई सांगळे आपली रचना या ठिकाणी सादर करतील.